Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. घाटगेवाडी जत येथे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असलेल्या दोघांवर तलवार हल्ला, दोघेही गंभीर जखमी, आरोपी फरार. घाटगेवाडी जत येथे राहत असलेल्या अंकिता सेतुलाल कनौजिया ही महिला इंस्टाग्रामवरून ओळख झालेल्या सत्यजित संकपाळ राहणार कणसेवाडा यांच्यासोबत गेल्या तीन चार महिन्यापासून राहायला आली आहे. ही बातमी तिचा पती अजय जाधव यास समजल्याने काल दिनांक एकोणीस रोजी दुपारी दुधाळवस्ती येथे येऊन वादावादी करू लागल्याने हे भांडण क्रीडा संकुल येथे मिटवू असे सांगून तिघेजण क्रीडा संकुल येथे गेले असता तिघांमध्ये जोरदार वादावादीवरून प्रकरण मारहाणीपर्यंत जाऊन त्यात संतापलेल्या अजय जाधव याने सोबत आणलेले तलवारीने सत्यजित संकपाळ याच्या मानेवर व पायावर जोरात वार केला. अजयची पत्नी भांडण सोडवण्यासाठी गेली असता तिच्यावरही तलवारीने वार करून गंभीर जखमी करून फरार झाला. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांच्या फिर्यादीवरून अजय जाधव यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक लातुरे करीत आहेत. सध्या आरोपी अजय जाधव फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेमुळे जत शहरात खळबळ उडाली आहे.